ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. याच्यासाठी आपल्याला टोटल उंची घ्यायची आहे 13.5 इंच, 12.5 इंच आपली तयार होणार आहे. आणि डीप नेक वाईज आपण बघा, डीप नेक असतो त्यावेळेला अर्धा इंचाचा पुढच्या बाजूला म्हणजे गळ्याच्या बाजूला स्लोप देत असतो. आणि गळा रुंदी घेतलेली आहे म्हणजे शोल्डर घेतलेला आहे टोटल 4.5 इंच डीप नेक वाईज आणि मुंडा खोली घेतलेली आहे 5 इंच. इथे मी तुम्हाला लिहूनही देते की ज्यामुळे तुम्हाला हे कटिंग करताना सोपं जाईल. गळ्याची उंची घेतलेली आहे 8 इंच आणि शोल्डर आपल्याला 2.5 इंच तयार हवी आहे, तर मुंड्याकडच्या बाजूने 3 वरती मार्क केलं, पुढे राहील ती गळा रुंदी राहणार आहे. खालच्या बाजूने गळा रुंदी घेतलेली आहे 2.25 इंच आणि एक बॉक्स बनवून घ्यायचा, याच्यामध्ये आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे. तर आपण सध्या चौकोनीच गळा करणार आहोत, त्यामुळे आपण इथे हा गळा या पद्धतीने दुसऱ्या साईडला टॅप करून घेतला, ज्यामुळे हा जसाच्या तसा तिकडच्या बाजूला उमटेल. छाती आहे 32 इंच, 32चा चौथा भाग घेतला 8 इंच, त्याच्या बाहेर 1.5 इंच शिलाई मार्जिन. कंबर घेर आहे 29 इंच, 29चा चौथा भाग येतो 7.25 आणि त्याच्यामध्ये 1 इंच टक्ससाठी मिळवायचं आहे. 8.25 वरती मार्क केलं आणि त्याच्या अर्धे घेऊन टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर टक्सचं मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्या बाहेर 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. जेवढं आपण वरती घेतलं होतं तितकंच खाली घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला बाहेरची लाईन आहे ती ड्रॉ करून घेऊया आणि ती कट करून घेऊया. तर याच मापामध्ये आपल्याला मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. मेन फॅब्रिकचा पोर्शन आहे तो सरळचा भाग वरती ठेवला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आणि सेंटरला व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं. आणि आता आपण यामध्ये बघा कोणत्याही प्रकारचा कॅनव्हास पेपर वापरलेला नाही आहे. विदाऊट कॅनव्हास पेपर आपण गळा कसा आणि किती छान बनवू शकतो तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ज्या पद्धतीने आपण मार्क केला होता त्या पद्धतीने गळ्याला टीप देऊन घ्यायची आणि आतल्या बाजूला 0.25 इंच मार्जिन घेऊन कट करून घ्यायचं आहे. आत सर्व बाजूला नॉचेस देऊन घ्यायचे, कोण्यामध्ये अगदी व्यवस्थित नॉच द्यायचा ज्यामुळे अस्तरचा भाग आतमध्ये व्यवस्थित पलटला जाईल. आणि यानंतर दरवेळीप्रमाणे काठाची टीप देऊन घ्यायची आहे एक पायाच्या मार्जिनची आणि त्यानंतर पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिकला मोठी 5ची टीप देऊन घेऊन आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा पोर्शन कट करून घ्यायचा आणि पाठीमागचे टक्स देऊन घ्यायचे आहेत.
तर बघा टक्स देऊन घेतल्यानंतर आपण आता इथे जेवढं मध्ये अंतर घेतलं होतं तेवढंच खाली घेणार आहोत आणि यानंतर आपल्याला सेंटरला बघायचं आहे किती कापड लागणार आहे आपल्याला. त्याच्या वेळेस आपण ही जी बॉर्डर ब्लाऊजमधली काढली होती तिचा पोर्शन काढून घ्यायचा आहे. दुसरा एक प्लेन पोर्शन घ्यायचा ज्याच्यावरती हा पोर्शन ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूला म्हणजे जी मोठी साईड आहे त्या दोन्ही बाजूंना टीप मारून घ्यायची आहे. आणि बघा यानंतर हा पोर्शन आतल्या बाजूला आपल्याला पलटायचा आहे. तर आता सरळची बाजू वरती येईल आणि आता आपल्याला सेंटरला बघा खालच्या पहिला आपण कडा व्यवस्थित मॅनेज करून घ्यायच्या टीप देऊन व्यवस्थित आणि यानंतर छोट्या छोट्या प्लेट्स घेत आपल्याला बरोबर सेंटरला टीप देऊन घ्यायची आहे याच्या. आणि टीप देऊन घेतल्यानंतर जिथे आपण बघा दोन लाईन सोडल्या होत्या तिथे आपल्याला हा पोर्शन अटॅच करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूंना आपल्याला उरलेला काठ आहे तो लावून घ्यायचा आहे. तर इथे अगदी बघा कमीत कमी काठामध्ये आपण सुंदर असा गळा तयार केलेला आहे. चौकोनी गळ्यावरची ही डिझाईन बनवलेली आहे. याच्या बाजूला तुम्ही हवं तर लेस वगैरे लावू शकता आणि अजून अट्रॅक्टिव्ह करू शकता. मध्ये एक शो बटन लावायचं आहे. आता आपण लटकन बनवणार आहोत. लटकन बनवण्यासाठी 4 बाय 4 इंचांचे आपण दोन चौकोनी पीस घ्यायचे आहेत आणि इथे मी तुम्हाला फिनिशिंगने कशी लटकन बनवायची ते अगदी डिटेल सांगत आहे. तर व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक आणि नीट बघा. तर बघत आहात त्याप्रमाणे टीप देऊन घ्यायची आहे एक बाजूला आणि यानंतर बघा या पद्धतीने पोर्शन आतमध्ये इन्सर्ट करायचा आहे आणि जो दुसरं टोक होतं ते आपल्याला पहिल्या टोकच्या तिथे आणायचं आहे आणि तिथे हे टोक फिट करून घ्यायचं आहे टीप देऊन. आणि आता आपल्याला हा पोर्शन पलटून घ्यायचा आहे. तर बघा खूप सुंदर अशी फिनिशिंग सहित आपली ही लटकन तयार झालेली आहे. अशाच दोन्ही लटकन बनवून घ्यायच्या आहेत आणि वरून 2 किंवा 2.5 इंचावर तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल त्याच्या वाईज लावून लटकन आपल्याला ब्लाऊजला लावून घ्यायचे आहेत. तर हा आपला ब्लाऊज यानंतर रेडी झालेला आहे. तुम्हाला ही डिझाईन आजची कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करून ठेवा आणि ऑलवर सेट करा की ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. आणि अशाच डिझाईन्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, चॅनलला भेट जरूर द्या. तर चला भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.